गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येकजण गुढी उभारतोच असं नाही. गुढी उभारणं अनेकांना शक्य नसतं किंवा त्यांच्या घरी कधीही गुढी उभारलेली नसते. गुढी उभारणं शक्य नसेल तरी फक्त हा एक सोपा उपाय करून तुम्हीही आपल्या घरात भरभराट आणि सौख्याचे आशीर्वाद नक्कीच मिळवू शकता. ते कसे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक घरांमध्ये गुढी उभारली जाते. विशेष करून नैवेद्य तयार केला जातो आणि देवी देवतांची पूजा केली जाते. मात्र काही घरांमध्ये गुढी उभारली जात नाही. यामागे सगळ्यांची आपापली कारणं असू शकतात. मग अशा वेळी काय करावं? तर या दिवशी माता अन्नपूर्णेची पूजा केल्यास विशेष फलप्राप्ती होते असं म्हणतात. होय, माता अन्नपूर्णा ही अन्न, समृद्धी आणि सुखशांतीची देवी मानली जाते. तिच्या पूजेनं घरात अन्नाची कधीच कमतरता भासत नाही आणि कुटुंबावर तिची कृपा राहते. चला तर मग जाणून घेऊया गुढीपाडव्याच्या दिवशी माता अन्नपूर्णेची पूजा का करावी, ती कशी करावी आणि तिच्याशी संबंधित काही खास उपाय सुद्धा. माता अन्नपूर्णा ही भगवान शंकराची शक्ती आणि अन्नाची देवी मानली जाते. तिचे नावच स्पष्ट करते की ती आपल्या भक्तांना भरभरून अन्न आणि समृद्धी प्रदान करते. gudhipadawa म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात आणि हे नवीन वर्ष अन्नधान्यानं परिपूर्ण राहावं, कोणालाही उपाशी राहावे लागू नये यासाठीच माता अन्नपूर्णेची पूजा केल्यास मोठे फायदे होतात असं म्हणतात. आता गुढीपाडव्याच्या दिवशी देवी अन्नपूर्णेची पूजा कशी करावी? तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, नवीन वस्त्र परिधान करावीत, घरातील स्वयंपाकघर स्वच्छ करावं आणि शक्य असल्यास तिथेच माता अन्नपूर्णेची प्रतिमा किंवा मूर्ती स्थापित करावी. स्वयंपाकघरातील गॅस शेगडी स्वच्छ करून तिथेही तुपाचा दिवा लावावा. माता अन्नपूर्णेच्या मूर्तीसमोर किंवा प्रतिमेसमोर गव्हाचा छोटासा ढीग ठेवावा, तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि सुगंधी अगरबत्ती लावावी. माता अन्नपूर्णेच्या चरणी तांदूळ, गहू, हरभरा डाळ, गूळ आणि साखर जे असेल ते अर्पण करावं. फुलांची माळ अर्पण करावी. विशेषतः पिवळ्या फुलांनी अन्नपूर्णा मातेची पूजा करावी. त्यानंतर गव्हाचा शिरा, गोड भात किंवा खीर अर्पण करावी. पूजेच्या वेळी ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा अकरा किंवा एकशे आठ वेळा जप करावा. पूजेनंतर अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करावं आणि प्रसाद स्वरूपात अन्न ग्रहण करावं. ही पूजा केल्यानं देवी प्रसन्न होते आणि वर्षभर आपल्या घरात अन्नाची आणि समृद्धीची भरभराट राहते असं सांगितलं जातं. आता गुढीपाडव्याच्या दिवशी माता अन्नपूर्णेची पूजा का करावी? तर आधी सांगितल्याप्रमाणे gudhipadawa म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात आणि हे नवीन वर्ष अन्नधान्यानं परिपूर्ण राहावं, कोणालाही उपाशी राहावे लागू नये यासाठी माता अन्नपूर्णेची पूजा केल्यास मोठे फायदे होतात असं म्हणतात. माता अन्नपूर्णेची कृपा असल्यास कधीही उपासमारीची वेळ येत नाही. घरात गहू, तांदूळ, डाळी, साखर यांसारखी धान्ये भरपूर प्रमाणात भरून राहतात.
शिवाय माता अन्नपूर्णेच्या पूजेनं धनलाभ आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होतं. शिवाय ज्या घरात सात्विक आणि शुद्ध अन्न असेल तिथे सतत आनंद आणि समाधान असतं, कुटुंबात ऐक्य असतं. याचबरोबर शुद्ध आणि सात्विक अन्न खाल्ल्यानं शरीर निरोगी राहतं. माता अन्नपूर्णेची पूजा केल्यानं असा सुसंस्कार निर्माण होतो. याचबरोबर माता अन्नपूर्णेची कृपा ज्या घरावर असते त्या घरावर इतर लोकांनाही अन्नदान करण्याची क्षमता असते. गरजू लोकांना मदत करण्याची संधी त्यांना मिळत असते. आता जर तुम्हाला घरात कायम लक्ष्मी आणि समृद्धी हवी असेल तर तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी पुढील उपाय सुद्धा करू शकता. ते म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर हळदी कुंकवानं श्री आणि स्वस्तिक काढावं. श्री हे श्रीरामाचं प्रतीक आहे, त्यामुळे श्री लिहून स्वस्तिक काढावं. श्री आणि स्वस्तिक हे शुभचिन्ह मानले जातात आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. यामुळे घरात धनलाभ, सौख्य आणि शांती टिकून राहते. वास्तुदोष आणि नकारात्मक शक्तीही दूर राहतात असं सांगितलं जातं. आता हा उपाय कधी आणि कसा करावा तर गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी घराच्या मुख्य दरवाजाच्या पायऱ्या स्वच्छ धुवून घ्याव्या. हळद आणि कुंकू यांचं पाणी करून दरवाजाच्या उजव्या बाजूला श्री आणि डाव्या बाजूला स्वस्तिक काढावं. त्यावर अक्षता म्हणजे तांदूळ टाकावे आणि मनोभावे प्रार्थना करावी. या नऊ वर्षात आमच्या घरात सुखसमृद्धी नांदो अशी प्रार्थना करावी. दिवसभर हे चिन्ह तसंच राहू द्यावं आणि दुसऱ्या दिवशी ते स्वच्छ करावं. या उपायाने आर्थिक स्थिती मजबूत होते असं म्हणतात. शिवाय घरात सुखसमृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा राहते. कोणतेही वाईट परिणाम होत नाहीत आणि वर्षभर शुभ फलप्राप्ती होते. जर तुम्हालाही गुढी उभारणं शक्य नसेल तर फक्त हे दोन उपाय तुम्ही आवर्जून करू शकता, ज्याचा संपूर्ण लाभ तुम्हाला मिळू शकतो. गुढीपाडव्याला केलेल्या या उपायांनी घरात धनधान्य आणि समृद्धी राहते, कुटुंबात प्रेम, ऐक्य आणि सौहार्द राहतं. आर्थिक संकट आणि कर्जाचे भार हलके होतात. कुटुंबातील आरोग्य सुधारतं आणि कोणालाही अन्नाची कमतरता भासत नाही. दान धर्माची भावना निर्माण होते आणि त्यांचा शुभ परिणाम जीवनावर होतो. gudhipadawa हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो आणि या दिवशी माता अन्नपूर्णेची पूजा केल्यास आणि श्री आणि स्वस्तिकचा असा उपाय केल्यास जीवनात समृद्धी, स्थैर्य आणि शांती लाभण्यास मदत मिळू शकते. आपल्या कुटुंबाला अन्नधान्याने परिपूर्ण करण्यासाठी आणि सुखसमृद्धी टिकवण्यासाठी या पूजेला विशेष महत्त्व देण्यात आले. तर यंदा गुढीपाडव्याला माता अन्नपूर्णेची पूजा करून तुम्हीही देवीचा आशीर्वाद घ्या आणि नवीन वर्ष शुभ आणि भरभराटीचं जाऊ द्या. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.